C Marathi, चर्चाही होणारच.
गोकुळ दूध संघ हे केवळ एक दूध संकलन करणारं संघटन नसून ते पशुपालकांच्या आर्थिक उन्नतीचं आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या मजबूतीचं केंद्र आहे, असं प्रतिपादन माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी केलं. नेज शिवपूर येथील छत्रपती शाहू सहकारी दूध संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर मिणचेकर म्हणाले, गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा आर्थिक लाभ ग्रामीण भागातील हजारो पशुपालकांना मिळतो. हे संघ केवळ दूध खरेदीतच नाही तर पशुपालन व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या सुविधा, प्रशिक्षण आणि आर्थिक मदत उपलब्ध करून देत आहे. यावेळी प्रताप उर्फ बंटी पाटील म्हणाले की शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत पशुपालनालाही समान महत्त्व दिल्यास त्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. गोकुळ सारख्या संस्थांनी या क्षेत्रात केलेलं कार्य उल्लेखनीय आहे. यावेळी संस्थेचे उद्घाटन तंटामुक्त कमिटीचे माजी अध्यक्ष अशोक नेरले, प्रताप पाटील, मोहन माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे chairman Mohan Mane, vice chairman Laxman Ghatge, Tanaji Patil, Ramesh Ghatge, Kashinath Ghatge, Sandeep Chavan, Bhimrao Devkate, Uttam Khudre, Rohit Arge, Sangeeta Torne, Yashoda Edke, Sachin Kamble, बीजे बीजे पाटील, बाळासाहेब चव्हाण, अशोक नेले, संदीप साजनकर, पोलीस पाटील माले, अप्पासू एडके, बी एल शिंगे, बंडू पाटील, उपसरपंच मनोज कांबळे तसेच सभासद उपस्थित होते. यावेळी स्थानिक पशुपालकांनीही आपला अनुभव मांडत गोकुळ दूध संघामुळे झालेल्या बदलाबाबत समाधान व्यक्त केलं. विनोद शिंगे, कुंभोज.